तर काही विषय पब्लिक, मी आहे Sonya patil आणि Sonya पाटलाला नाही शून्य मिनिटात फॉलो करून घ्यायला लागतंय. तर मी आहे की नाही इथे रिलायन्स मॉलला आलेलो आणि मॉलला आलोय म्हटल्यावर पहिला ट्रॉली घ्यायला लागते. मग काय ट्रॉली घेतली, ट्रॉली घेतला घेतला पहिला मग घेतला आंघोळ करायसाठी. आता की नाही आंघोळ झाल्यावर म्हणलं चहा प्यायला लागते, चहाची पावडर पण घेऊया. आणि आंघोळ करायला मेन म्हणजे बादली लागते, बादली पण घेतलो बघा. आणि या मॉलमधनं असंच बोंबलत हिंडता नाही की नाही इथं शूज दिसल्यावर ते शूज बघायला आलेलो इथं. आणि नाही इथं शूज काय आवडले नाहीत म्हणताना आम्ही इथले वरचे शूज असे खाली काढून टाकलो बघा. आणि म्हणलं आता जाऊयात चला. आता तुम्हा सगळ्यांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला असेल की बाबा तुझ्यासोबत कोणती पोरगी आहे, ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी मोठी बहीण आहे हो. त्यामुळे काय तुम्ही काय लोड घेऊ नका. घरात ना म्हणलं आता बिल करून घ्या, पाठशीन आपलं बिलाला असं उघडलं बघा, यांचं एवढं पैसे आलं फाटकन पैसे मारून घेतलो. आणि गेलेले पैसे की नाही ते कसे रिकवर करायचे ना ते मी व्हिडिओच्या मध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. बिल झाल्यावर डबल चेकिंग यांनी केलं ना, आम्हाला बाहेर सोडलं ना. आम्ही आलो आपले ट्रॉली ताणवत आणि परत नाही आम्ही आमचं सामान काढून घेतलं आणि ह्यांची ट्रॉली दिली ढकलून. म्हणलं आता नको तुमची ट्रॉली आम्हाला. आता आपण चाललेलो आपल्या नवीन घराकडे. आता तुम्ही म्हणसाला तू अजून का घर घेतलंय? घेतलंय हो, घर घेतलेला की नाही ते घर भाड्याने घेतलेलं आहे काय, नाहीतर तुम्ही म्हणसाल आता ह्याच्याकडे मजबूत पैसा आलाय, गाडी काय घेतोय, घर काय घेतोय, घर भाड्याने घेतलेलं आहे भावानो.
अजून काय आपण ह्याच्यात राहायला आलो नाही, आता राहायला यायला चालू करायचं, अजून शिफ्टिंग करायचं आपल्याला अजून. तोपर्यंत म्हणलं भावांनो तुम्हाला दाखवून घ्यावं, कारण की कसं आहे काय ते तुम्ही पण बघून घ्या.
आणि घर बघून झाला असेल नाही तर मुद्द्याच्या विषयावर येऊया आपण. तर मुद्द्याचा विषय म्हणजे हेच आहे की बाबांनो मोबाईलवरनं आपण पैसे कसं कमवायचं. मोबाईलवरनं पैसे कमवायला की नाही भावांनो लय घासायला लागत्या, त्याशिवाय मोबाईलवरनं पैसे काय कमवता येत नाहीत आपल्याला. म्हणून पहिल्यांदा गपचूप कामाला जाऊन आपलं पैसे कमवायचं आणि मग बाकीचं काय असेल ते बघायचं. भावांनो तुमच्या ग्रुपनं आपलं युट्यूबला अठ्ठावीस दिवसात सहाशे सबस्क्रायबर झाल्यात, आता इथं पण फॉलो एकदा करून घ्या.